संजय शिरसाटांनी संजय राऊतांना बोलताना मानहानीची नोटीस पाठवू असं सुद्धा सांगितलं. भाऊ, फोन खाली घेऊन भाऊ.
महाराष्ट्रातला मोठा विनोद. मान असेल तर हानी होईल ना. त्यांना मान आहे का? मान आहे का त्यांना? त्यांची मानाची हानी व्हायला? हास्यास्पद आहे सगळं. लाज वाटली पाहिजे ते जे पाठवले बघितल्यानंतर लोकांनी. त्यांचे वक्तव्य, त्यांचं बोलणं, वागणं, अलीकडे त्यांच्या मुलांनी केलेले प्रताप, सदनात चर्चा झाल्या सगळ्या, तरी मानहानी, जनतेची मानहानी होते बरं का. तुम्हाला निवडून दिलेल्या जनतेची मानहानी आहे, पण मुळात तुम्हाला मान नाही तर हानीचा काय विषय येतो, सोडून द्या.
अनिल परबांनी
रोहित पवारावर ते ईडीने पुनर् रोहित पवाराबाबत ईडीने पत्र
हा,
चार्जशीट दाखल केले,
चार्जशीट दाखल केली आहे पुनर्.
कुणी त्यांच्यावर?
ईडीने चार्जशीट दाखल केली रोहित पवार.
त्यांची पद्धत आहे नाही, जो त्यांना लवून जात नाही, वाकत नाही त्यांच्यासमोर, स्वाभिमानाने उभा राहतो, त्यांना ईडीच्या नोटिसा द्यायच्या. हे असंच करत आलेत ना आतापर्यंत. माझं तर त्या सगळ्या माध्यमात माननीय पंतप्रधानांना प्रश्न आहे की ज्या माननीय पंतप्रधानांनी उ खातो नती आणि खावा देतो नती असं म्हणत आले ते सातत्यानं, भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी दस्तूर खुद्द स्वतः केले, त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांना तुम्ही पक्षात घेतलं, सन्मान दिलेला, सोबत सरकारमध्ये घेतलं, मंत्री करताय, तर तुमची ही जी अशा ज्या कारवाई आहेत ना त्या सगळ्या संशयास्पद असतात, लक्षात घ्या. सत्य तर काही नसतं.
12 गड किल्ल्यांची युनेस्कोच्या यादीमध्ये नोंद झालेली आहे.
हा,
12 गड किल्ल्यांची युनेस्कोच्या यादीमध्ये नोंद झालेली आहे.
शिवरायांच्या गडकिल्ल्यांची युनेस्कोने दखल घेतली आणि त्याला आता जागतिक दर्जा.
शिवराय.
देर आहे दुरुस्त आहे असं हिंदीमध्ये म्हण आहे बरं का, हिंदी बोललो. <laughs> उशिरा सुचलेलं शहाणपण, ते सुद्धा खरं तर आत्ता 2-3 दुर्घटना एवढ्या घडल्या की एका किल्ल्याची ते आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आहे, त्यांनी डागडुजी करायला घेतलं, त्याचे बुरुजच कोसळले सगळे. छत्रपती शिवरायांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजगडावर उभा केला, तो पडला. त्याच्यानंतर त्याचं दुःख प्रचंड आहे, वेदना आहे, राग आहे. दुसरा उभारला, पुन्हा जमीन खचली. पापी लोकांच्या हातून ते उभे राहायला पण तयार नाही आहेत, असाच अर्थ आहे. लक्षात आलं का?
जनसुरक्षा विधेयक, जनसुरक्षा विधेयक.
जनसुरक्षा विधेयक मला वाटतं आदरणीय उद्धवजींचं खूप उत्तम स्टेटमेंट आलं आहे. जनसुरक्षा नाही आहे, जनतेची सुरक्षा हिरावून घेणारा विधेयक आहे ते, आणि त्याच्यावर त्यांचं भाष्य उत्तम आहे. खरं तर इतका वाईट कायदा त्यांनी आणला, पण त्या कायद्याला एक काहीतरी त्यांनी वेगळी समिती बसवली होती. त्या समितीनं आमचे भास्कर जाधव वगैरे त्यामध्ये होते, त्यांनी काही सूचना केल्या, त्या त्यांना समाविष्ट कराव्या लागल्या त्या सूचना, म्हणून तो अतिशय टोकाचा घाणेरडा असणारा कायदा, कमी घाणेरडा पण घाणेरडाच आहे आजही कायदा झाला एवढं लक्षात. आणि पुन्हा बहुमत आहे ना, बहुमताच्या जोरावर केलेला आहे तो, एकमताने झालेला मंजूर झालेला कायदा नाही, याची महाराष्ट्राने सुद्धा नोंद घ्यावी. धन्यवाद.